जीवनात किती संघर्ष असला तरी कष्ट आणि जिद्द यांच्या जोरावर कोणतीही गोष्ट मिळवता येते, हे kopargaonच्या एका कन्येने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं आहे. अत्यंत प्रतिकूल हालाकीच्या परिस्थितीतून आलेल्या kopargaon येथील SSGM महाविद्यालयाची माजी विद्यार्थिनी उषा गंगाधर पवार या तरुणीने MPSC परीक्षेत उत्तीर्ण होऊन क्लास 1 अधिकारी होण्याचं तिचं स्वप्न पूर्ण केलं आहे. तिच्या या यशाने केवळ तिचं घरच नव्हे तर संपूर्ण kopargaon शहर गहिवरून गेलं आहे. kopargaon शहरातील सुभाषनगर भागात राहणाऱ्या उषाच्या जीवनात लहानपणीच नियतीने एक मोठा आघात केला. वडिलांचं छत्र हरपलं. त्यानंतर तिची आई अहिल्याबाई यांनी एक क्षणही न डगमगता कुटुंबाचा आधारस्तंभ बनण्याचा निर्णय घेतला. अहिल्याबाई यांनी मिळेल त्या सफाईचं काम करून घर चालवलं, तर भाऊ ज्ञानेश्वर पवार याने शहरातील रस्त्यावर बूट पॉलिश करून बहिणीच्या शिक्षणासाठी हातभार लावला. आई आणि भावाने केलेल्या अफाट त्यागाला उषाने कधीच वाया जाऊ दिलं नाही. तिच्या प्रत्येक पुस्तकात, प्रत्येक अभ्यासाच्या तासात आईच्या घामाचा आणि भावाच्या कष्टाचा वास होता. गुरुवारी सायंकाळी MPSC परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि उषा उत्तीर्ण झाल्याचे कळताच तिच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. हे अश्रू केवळ यशाचे नव्हे आणि भावाने अथक कष्ट फळाला आल्याचे होते. ही बातमी वाऱ्यासारखी kopargaon शहरात पसरली. सुभाषनगरसह शहरातील विविध भागातील नागरिकांनी उषाचे अभिनंदन करण्यासाठी तिच्या घरी गर्दी केली. kopargaon शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संदीप सोनने यांनी देखील तिचे खास अभिनंदन करून सत्कार केला. तर आज kopargaon शहरातून usha pawar यांची वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी उषा यांचा शहरात ठिकठिकाणी सत्कार करण्यात आला आहे. यावेळी दीपक वाजे यांनीही usha pawar यांचा सत्कार करत त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत यशाचं शिखर गाठणाऱ्या उषाने आपल्या यशाचं संपूर्ण श्रेय तिची कर्तव्यनिष्ठ आई आणि त्यागी भाऊ यांना दिला आहे. माझं हे यश फक्त माझं नाही, हे माझ्या आईच्या घामाचं आणि भावाच्या कष्टाचं फळ आहे. त्यांनी माझ्यासाठी जे काही केलं त्याची परतफेड मी सेवेतून करू शकेन, ही माझ्यासाठी खरी अभिमानाची गोष्ट आहे, असे म्हटले आहे. usha pawar यांनी केवळ अधिकारी पद मिळवलं नाही तर हजारो गरिबीत जगणाऱ्या तरुणांसाठी एक प्रेरणास्रोत तयार केले आहे. त्यांचा हा प्रवास दाखवतो की जर जिद्द असेल तर कोणतीही आर्थिक अडचण यशाच्या आड येऊ शकत नाही. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, kopargaon.
महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे राज्यसेवा सर्वात मोठी पोस्ट आहे. याच्यामध्ये सर्व क्लास 1 ऑफिसर आहे. काल आयोगाने, सन्माननीय आयोगाने काल निकाल जाहीर केला, त्याच्यात माझं नाव आहे. माझं SC रँकमध्ये 14वी रँक माझी आलेली आहे. बहुतेक मला क्लास 1 मिळू शकते. आणि जो संघर्ष माझ्या भावाने, आईने केला त्याची आज मी चीज करून दाखवलेली आहे बस. आणि आज माझा जो सत्कार इथं या मंडळीने घडून आणला त्याच्यामुळे मनापासून आभार व्यक्त करते.
कशा पद्धतीने हा प्रवास होता आणि कशा पद्धतीने आपला अभ्यास सुरू होता?
सर, माझा प्रवास खूप मोठा आहे, तो थोड्या एवढ्या शब्दात काही सांगता येणार नाही. एवढं सांगेल की माझा सूर्य उगलाय माझ्या आयुष्यातला, माझी तपश्चर्या पूर्ण झालेली आहे.
जे आजचे तरुण मुलं आहेत त्यांना काय आव्हान कराल किंवा काय संदेश आहे?
मी एवढं सांगेल की आपलं ध्येय आहे त्याला सतत कार्य करत राहा. त्या गोष्टीमध्ये खूप वेळा फेल्युअर आलं, निगेटिव्हकडे वळू नका, जिद्द ठेवा, एकच लक्षात ठेवा, तुम्ही जिंकणार आहे. स्वतःला एवढंच नेहमी सांगत राहा, जिंकणार आहे, नक्की जिंकता. आणि तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाची आराधना मनातच ठेवा.
आज.
कोपरगावकरकडून जो आपला सत्कार होते, कसं वाटतंय?
छान वाटतंय. मी या दिवसाची खूप वेळा प्रतीक्षा केली. मी नेहमी गावात यायची, मला असं वाटायचं की माझी म्हणजे मी एवढे मेन्स देते, माझं कुठेतरी माझा निकाल लागावा आणि एवढा महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणून मी राज्यसेवा उत्तीर्ण होईल मला अपेक्षित नव्हतं. मी एवढी मोठेपर्यंत जाईल आणि एवढं मोठं आदरणीय पॅनलला मी बघेल. आज मी आदरणीय पॅनलला बघून मला खूप छान वाटतं. जो सन्मान माझ्या समाजातल्या लोकांनी, जे लोक येत आहे मला भेटायला, जे देत आहे, मला खूप छान वाटतंय, खूप छान, खूप छान वाटतंय सर.
ऑफिसरच होईल, बाकी पोस्ट मी घेणार नाही. त्याची जिद्द आणि आमचे स्वप्न त्यांनी आज पूर्ण केले.
एक भाऊ म्हणून काय वाटतं?
आनंदच आहे. आमच्या पूर्ण फॅमिलीला, पूर्ण समाजाला लय मोठा आनंद झालेला आहे आणि आज एक सर्व समाज एकत्र झालेला आहे, हेच मला सांगलं.
असं कळालं की तुम्ही बहिणीसाठी लग्न केलं नाही, काय सांगायला, काय कसा?
बहिणीची जिद्द होती, ती पूर्ण केल्याशिवाय मला पुढचं वाटचालच नव्हती.
आज आपली कोपरगावतील कन्या आहे, ती dysp पदाला ती अवश्य घातले, काय वाटतं आपण हा सत्कार करत आहात?
आता सकाळी मी प्रचारासाठी फिरत होतो. आमचे निलेशराव मित्र आहे, तर आम्ही त्यांच्या घरी गेलो. तर घरी गेल्यानंतर आम्हाला ज्ञानेश्वर भाऊंचं जे बहीण भाऊचं काय नातं राहतं, आपण सगळे सण करतो, भाऊबीज करतो, रक्षाबंधन करतो, पण भावाचं आणि बहिणीचं कसं नातं राहतं हे जिवंत उदाहरण समोर. म्हणजे ह्या भावाने बहिणीसाठी अजून लग्न सुद्धा नाही केलं, म्हणजे बहिणीला शिकवायला, आणि बहिणीने पण तेवढं करून दाखवलं की आज त्या उत्तीर्ण झाल्या dysp परीक्षा. आता आपल्याला या समाजातून हे शिकता येईल की भाऊ बहिणीचं नातं कसं राहतं आणि मुलांनी शिक्षणही करावं.
शिक्षण करावं
आता मला असं वाटतं आम्ही सगळ्या कोपरगाववासीने ताईंचंही स्वागत करतो आणि यांनाही पण मनपूर्वक यांचे शुभेच्छा देतो त्यांना सगळ्या मिळून.
टाकी जाऊ कॅमेरा.
आज सुभाषनगर भागातील एक तरुणी उषाताई पवार यांनी आज खरं जिद्दीला मात देऊन या ठिकाणी MPSC परीक्षा उत्तीर्ण करून आणि खरं जो सुभाषनगर भाग हा अतिशय स्लम एरिया आहे आणि या एरियामधून, या प्रभागामधून अशी पोस्ट काढणं हे म्हणजे अनएक्सपेक्टेड आहे. आणि उषाताई यांना भावी वाटचालीस आणि येणाऱ्या तरुण पिढीला त्यांनी योग्य ते आवाहन करावं. वाढती गुन्हेगारी, वाढती अनएम्प्लॉयमेंट याच्यासाठी एक उत्तम आदर्श म्हणून उषाताईंनी या तरुण वर्गाला आणि या समाजाला घेऊन अतिशय चांगलं काम करावं. या ठिकाणी मी त्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याचप्रमाणे त्यांचं हार्दिक अभिनंदन या ठिकाणी व्यक्त करतो.